तर दिवस उगवून वर आलाय. इथं पाणी मारायचं चालू आहे सकाळ सकाळ. पाण्याची लाईट आहे, त्याच्यामुळं सगळं अंगण सगळं पाणी मारून घेतलंय. आणि इकडं राधा आणि बाल्या झोका घेते ती. आणि इकडं चालू आहे मोटर, पाणी चालू आहे इकडं. घेतलं की हे काय पाणी मारता मारता गाडी पण धुवायला लागला हो काय? होय. बाया यायची ते का मग आज? ये हा मिरची तोडा यायची ते काय? बर बर. चला, झाडलोट राहिली आज. हा, उरकायचं पटापटा. इथं अंगण आपलं स्वच्छ झाले आता आणि इथं झाडलोट पण झाली. चला तर मग आता वैरण आणून टाकूया गुरांना. तर आज होळी असल्यामुळं बाया काय आल्या नाही त्या, तर जनावर बांधले ती सावलीला इकडं. तर आता आम्ही चाललोय. दुपारपर्यंत माळावरली नव्हती खुडायला, माळावरची नव्हती खुडायची. मग दुपारनं घरी यायचं आणि स्वयंपाक करायचा पोळ्याचा. चला तर मग जाऊया आता. माळावरची नव्हती खुडायला, एक तुकडं झालं ते दोन तुकडे राहिली ती तेवढी खुडून घ्यायची. खुडून झाली. आज इकडं वरच्या तुकड्यातली नव्हती खुडायची, काय होईन तेवढी होईन आज दुपारपर्यंत. चला तर मग खुरपायचं पण म्हणजे कुठं एखादा गवत दिसलं तर काढायचं, मोठाड गवत दिसलं की काढून घ्यायचं आणि नव्हती पण खुडून टाकायची.
चला तर मग बघूया. आज रात्री पाणी सोडलं होतं काल. पाणी सोडून औषध सोडलं आज डाळिंबीला. हो का, पाणी सोडलं आहे. बहुत सगळं हिरवगार हिरवगार पण झाले ते फिरून गवत आले आज. हे असं मोठं मोठं कुठं कुठं गवत आहे ते काढून घ्यायचं. म्हणजे औषध जे सोडते त्याला झाडांनाच भेटतं, गवत नाही तर गवत सगळं शोषून घेतं औषध खतं. त्यामुळे ही मोठी मोठी झालेली गवतं काढून घ्यायची आज. आणि आपल्या झाडाला पण कळी भरपूर लागली. ह्यातनं पण गळत असते, नर आणि मादी असते त्या, त्याच्यामुळं गळत असते ते. जेवढा माल पाहिजे तेवढाच घेता येतो, कारण का झाडं बारकी ती आणि फळ भरपूर लागले. चला तर मग काढून घेऊया आपण नव्हती. आम्ही निघालो घरी आता. आता घरी गेल्यावर स्वयंपाक करायचा पोळ्याचा आज होळीला. तर चला घरी जाऊया. ऊन भरपूर पडले.
शिजले आणि पूर्णाला चटका द्यायला चालू आहे. भात पण तयार आहे आपला. आणि इकडे ताटामध्ये कुरवडी, पापडी आणि भजी पण तयार आहेत. जास्त नाही केला पण थोडं थोडंच केले. पुरण मात्र भरपूर केले, कारण आपली इथंच पौर्णिमा असल्यामुळं देवापाशी पंगत आहे, त्यामुळे जेवायला सगळे तिकडं जाणार आहेत. फक्त होळीपुरता नैवेद्य म्हणून केले सगळं. पुरण काही आपल्याला राहिलं तर सकाळ पोळ्या बनवता येते, पण भजी, कुरवडी, पापडी वगैरे सकाळ गरम गरम करता येते, त्यामुळं नैवेद्यापुरतंच केले. इथं आपली येळवणीची आमटी म्हणजेच कटाची आमटी पण तयार आहे. जर आता तुम्हाला डिटेलमध्ये पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चुलीवरची फोडणी या यूट्यूब चॅनलवर अपलोड आहे येळवण्याची आमटी. येता जाऊन नक्की बघा. फक्त आपलं आता पुरण वाटायचं राहिले, म्हणजे आपल्याला नैवेद्य लाटता येतील.
आ?
उशात एवढा मोठा खोला.
कोला दिसला वे?
उशात आपल्या.
हाय वे.
एक खाली आता.
हा.
एक खाली आहे ग.
लय खाली का?
हं.
होय. एक गिनीगोल एकच सरी आहे, पण किती छान आले बघा. नुसतं कांद्याच्या पातीवणी हिरवगार अशी वैरण आली. चला तर मग काढून घेऊया. नाही तर हाते आणलाय, हाताने काढून घ्यायची पटापटा, म्हणजे निघते.
इथं आपली वैरण काढून झाली, आता घेऊन जायचं घरी गुरांना. चला तर मग घेऊन जाऊया. इथं होळीची सगळी तयारी झाली आपली. आता रांगोळी ती काढून घेतली. आता होळी थोड्या वेळाने पेटवायची.
आता पूजा करून घेते त्या होळीची. राधा जा पूजा करतो तू पण.
आम्ही
तू पण असं
तिकडं तोंड कर.
हलवू नका.
टाक तिथं. हा. पडल सावकाश.
जा बाल्या तू पण आजी पलीकडनं जा.
आता कुंकू दर बाळा इकडे.
आम्ही
हा.
पोरं नसते ती, पुरी असते त्या.
तिकडे बघ माझ्याकडे. डोळ्यात बोट घालशील माझ्या. हा. आजात लावा, डोळ्यात घालशील बोट. तिथं लावते ती. हा, धर.
लावलं कुंकू नाक. आजीने नाकावर छप्परलाय.
बघ की रे, कसं लावलंय राधाने मला, कसं लावलंय ग?
चल मारते. जाय जाय जाय. आता इथं दर पेटवत आहे.
नैवेद्य दाखवले होळीला.
दाब. दिसत. हलवू नको, नका नका, हलवू नको दादा रे. ह्यांना गण लावायचं राहिलाय ग. गण लावून तिला कुकू दे. हळद देऊ नको तिला, कुकू दे नुसतं. ध्यानात नाही देवा ठेवायचं पुढे असं. ह्यांना लाव उभा गंध. अरे लागल मला.
आजी तर माझा.
गप, तसं करू नये का?
त्यांना सांगा कसं वरडायचं ती.
असं असं करायचं, बोंबलायचं थोडं थोडं असं कडन येड घालून, येड घाल.
कडाने ओढ तसं नाही, तोंडाला हात लावून चढ ना.
हा. सुखाचा दिवस येऊ दे. ए कारण
आज होय की आजीच्या माग. राधा मोठीने मोठीने.
बोंबला बोंबला, पुन्हा ओरडल्यावर मग पुन्हा मार असतो.
बघा रोजच असं बोंबलं तर किती हानते, पण आज दिवस आहे पोरांचा.
आधी चल की रे आधी.
झाली आपली होळीची पूजा. बाल्या वरड की बाल्या.
हा, वत.
तुळशीला नैवेद्य दावून घ्यायचंय आता.
सगळ्यांनी नसतं वतायचं.
हा वता वता सगळ्यांनी वता.
हा, धरा, हात लाव त्याला, लाव असं लाव.
दादाच्या हाताला हात लावा सगळ्यांनी.
लावा सगळेजण.
बाहेर वत की तुझं
माझ्या एवढ्या भरून आहे.
दुसरं भरून घे की परत.
लावा लावा सगळ्यांनी.
आदू गप रे, आदू गप.
काय करायचं तुला?
ला देऊ दे बाप्पाला. चला आता गाईची पूजा करू.
पाय पाय.
तिला खायला हे असं वाटतंय हो.
आई माशी किती हाय शानी.
किती शान आहे का नाही रे?
किती शानी.
चला, पाया पडा सगळे, पडा पाया.
पाया पडा. हा चला माग, चला माग मारल. कुठे जायचंय?
बाप्पाला.
देवीला? नाही बाबा, मी नाही न्यायची कोणाला देवीला, मी एकटी जाणार आहे. तुम्ही कुठे चालला आता? थांबा की मला नैवेद्य घेऊन येते घरातनं. आपण नको, मी आणते नैवेद्याचं ताट घेऊ आता.
मी बेला मी.
आणि
तर आता आम्ही चाललोय सगळेजण माळावर देवीला. बाल्या कुठं चाललाय? बाल्या कुठं चाललाय? एकच उशीर झाला आता आम्हाला, तरी पण चला. तसं का करतो दादा? बाल्या कुठं चाललाय? आ हैर. तर आदू पुढं पळतोय, मागणं बाल्या आहे, तर त्याला म्हणतोय तू का पुढं पळतोय? आदूला सांग म्हणताय आईला अजून. बाल्या तुला येत नाही काय पळायला? पुढं पळ की.
आदू थांब, त्याला येऊ दे. आधी थांब की, त्याला येऊ दे, पुढे जाऊ दे तुझ्या.
आव.
त्याला पुढे जाऊ दे रे तुझ्या.
बर बर. तिथलं.
देवीला आले ते.
काय करायला?
आपण कसं आलोय पूजा करायला तसं. हा राहू देतच षडराख्यांना पाणी प्यायला राहू दे. हो.
इथं देवीची पूजा करायला चालू आहे आता.
राधा, साईडला सरक बाळा इकडं.
इकडे सांडतंय, नीट धर.
बाल्या काय करतोय? बाल्या काय करतोय? बाल्या पण इकडे देवपूजा करतोय तिथं देवीची. इथं वर्ष देवीची पूजा करस तर इकडं हे पण पूजा करून घेतोय बाल्या.
दिलं की बघा.
पाया पडा, पाया पडा.
कुठं आहे? नाही की अगं. हाय अगं पाणी.
राधा, पाया पड.
किती मला पंचपाळण पंचपाळण सर मागं पंचपाळण म्हणून तुला. तिथं राहा म्हणते मला, मी जातो घरी.
का, कशामुळं ग? राग आला काय?
तुझं राहायचं, तुझं बाबा न्यायला येते मग. माझा भाऊ येतो न्यायला मला कुरडूवरून आता इथं. तुझं राहायचं.
बाप येत नाही.
हा. भाऊला कधी कळायचं माझी पोरगी माळावर आहे म्हणून.
आता नैवेद्य दाखवून झालाय. आता निघालो आता आम्ही घरी. चला तर मग घरी जाऊया आता.
काय करायचं रे?